नमस्कार. मीराने घराचा होणारा लिलाव तर थांबवलेला असतो, पण सत्यजित कुठे आहे त्याचा काहीच फोन लागत नसतो. त्यामुळे मीरा खूपच त्रस्त असते. त्याच वेळेला रवी मीराला म्हणतो, मीरा वहिनी तुला खरंच माहिती नाही दादा कुठे आहे तो? खरं तर तुला माहिती पाहिजे होतं. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, नाही ना, मला नाही माहिती. तुम्हाला तर माहितीच आहे किती मूर्ख आहेत ते, कोणाच्याही बोलण्याला लगेच फसतात. मला तर काय करावं तेच कळत नाही. कोणत्या नवीन संकटात अडकले नसतील तर बरं होईल, नाहीतर खरोखर हे संकट खूपच उद्ध्वस्त करणारं असेल एवढं मात्र नक्की. त्यावेळेला लगेच रवी बोलतो, मीरा वहिनी तू नको काळजी करू, सगळं काही नीटच होणार. तेव्हा मीरा बोलते, नाही, मला तर आता खूपच काळजी वाटते, काय करावं तेच मला कळत नाही. मला चांगलंच कळतंय हे कोणत्या तरी त्रासात आहेत, यांना काहीतरी त्रास होतोय, पण ते कसं आणि कुठून शोधू मी यांना तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र मीराच्या फोनवरती एक फोन आलेला असतो आणि तो फोन ऐकून मीराचे धाबेच दणाणतात. मीराच्या हातून मोबाईलच खाली पडतो. त्यावेळेला लगेच रवी मीराला पकडतो आणि म्हणतो, वहिनी काय झालं, वहिनी काय झालं एक सांग ना. त्यावेळेला मात्र मीरा बोलते, हे. तेव्हा लगेच रवी म्हणतो, काय झालंय दादाला, वहिनी बोल ना ग. तेव्हा लगेच मीरा बोलते, रवी भाऊजी आपल्याला लवकरात लवकर पोलीस स्टेशनला जायला पाहिजे, कारण हे पोलीस स्टेशनमध्ये आहेत. हे ऐकून मात्र रवी खूपच गोंधळतो आणि मोठ्याने बोलतो, मला तर कळतच नाही की काय करावं ते, समजतच नाही की कसं हँडल करायचं ते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, ते काही मला माहिती नाही, आधी आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बघूया नक्की काय प्रकरण आहे ते. म्हणून मीरा आणि रवी पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. मीरा आणि रवी पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर मीरा सत्यजितची भेट घेते. तेव्हा सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू धूमकेतू अगं राय, आपलं घर वाचलंय ना, काही झालं तर नाही ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, अहो तुम्ही जी चिठ्ठी दिली होती त्या चिठ्ठीवरती त्या पत्त्यावरती मी गेले होते, पण त्या पत्त्यावरती ती लोकं राहतच नाहीत. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, धूमकेतू मी चांगलंच अडकलोय, मला फसवण्यात आलंय. तेव्हा मात्र मीरा बोलते, तुम्ही प्लीज शांत व्हा आणि मला नीट काय ते सांगाल का? तेव्हा लगेच सत्यजित घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि सत्यजित जेव्हा घडलेला सगळा प्रकार सांगतो तेव्हा मात्र सत्यजित चांगलाच हादरतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही हे काय करून बसलात, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तुम्हाला हे सर्व करायची काय गरज होती? कळतंय का तुम्ही किती चुकीचं वागलात ते? मुळात मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुमच्या या सर्व अशा गोष्टींमुळे काय घडतंय माहिती तरी आहे का? अहो आपण नवीन संकटात अडकलोय. मला खरं तर तुमचं वागणंच कळत नाही, तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही.
जरा तरी समजून वागत जा ना. मुळात तुमच्या या वागण्याचा मला त्रास होतोय. तेव्हा मात्र सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू मी हे सर्व जे काही केलं ते फक्त आणि फक्त आपलं घर वाचण्यासाठी केलं. खरं सांगायचं तर मलाच काही गोष्टी कळत नाहीयेत, मलाच काही गोष्टी समजत नाहीयेत. तेव्हा लगेच मीरा मोठ्यानी बोलते, तुम्ही नका घाबरू, मी तुम्हाला यातून बाहेर काढेनच, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. पण तुम्ही हा सर्व गोंधळ घालून ठेवलाय, पण मला परत सांगाल का नक्की हे सर्व कसं घडलं ते? तेव्हा सत्यजित सांगतो. त्यावेळेला लगेच मीरा रवीला म्हणते, रवी भाऊजी आपल्याला त्या माणसाला शोधून काढायचंच आहे. खरं तर हे त्या विक्रांत आणि सुजित कुमारचंच कारस्थान असणार. आपल्याला शांत राहून चालणार नाही, आपल्याला त्यांची लायकी त्यांना दाखवलीच पाहिजे. तेव्हा मात्र रवी बोलतो, वहिनी तू काळजीच करू नकोस. यावेळेला जर का विक्रांतने दादाच्या बाबतीत काही वाईट केलं असेल तर मग मी त्याला सोडणार नाही, त्याची लायकी मी त्याला दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित रवीला बोलतो, रवी उगाच त्या विक्रांतच्या नादी लागू नकोस, तू जरा सर्व शांततेने घे रवी. तेव्हा रवी बोलतो, दादा तू तर गप्पच बस, मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती दादा, तू असं का वागलास? अरे आपलं घर कसं ना कसं तरी वाचलं असतं, पण तुला हे सर्व करायची काय गरज होती? दादा मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र मोठ्यानी सत्यजित बोलतो, मी जे काही केलं ते आपल्या घरासाठी केलं. तेव्हा लगेच मीरा बोलते, ते सर्व जाऊ दे, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर यांना सोडवलं पाहिजे. म्हणून मीरा सुजित कुमारच्या इथे गेलेली असते. सुजित कुमार आणि विक्रांत एकत्र बोलत असतात. त्यावेळेला सुजित कुमार म्हणत असतो, जरी आपल्या हाताला ते घर लागलं नसेल तरी सुद्धा तो सत्यजित तर पोलीस स्टेशनमध्येच आहे ना, त्यामुळे आपल्याला काही गरज नाही कसलीच काळजी करायची. तेव्हा लगेच मीरा बोलते, म्हणजे हे सगळं तुमचंच कारस्थान आहे तर? तेव्हा लगेच सुजित कुमार आणि विक्रांत चांगलाच हादरतो, त्यांना काय बोलावं तेच कळत नसतं, ते खूपच हादरलेले असतात. त्यावेळेला रवी मोठ्याने बोलतो, यांना तर सोडायचंच नाही. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, पण तुमच्याकडे पुरावा काय आहे?
कारण तुमच्याकडे तर काहीच पुरावा नसणार याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, काय आहे ना विक्रांत सर, तुम्ही मला खूपच हलक्यात घेतलंय. अहो, जेव्हा बाबांना गरज होती तेव्हा सुद्धा पुरावा काहीच नव्हता, माहिती आहे ना? पण तेव्हा याच मीराने तुमचं रेकॉर्डिंग करून कोर्टात दाखवलं होतं, ते एवढ्या लवकर विसरलात? तेव्हा मात्र विक्रांत मोठ्याने बोलतोय, ए मीरा, स्वतःला खूपच स्मार्ट समजतेस काय? तेव्हा मात्र मीरा बोलते, मी स्मार्ट आहेच, आता सुद्धा मी तसंच काहीतरी केलंय. तुमच्या दोघांचं सगळं बोलणं रवी भाऊजींनी ऑलरेडी रेकॉर्ड केलंय आणि तुम्हाला काय वाटलं, तुम्ही माझ्या नवऱ्याच्या बाबतीत काहीही कराल आणि मी शांतपणे ऐकून घेईन? असं होऊच शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची सुजित कुमार, तुम्ही या वेळेला माझ्याशी पंगा घेतलाय आणि तुम्हाला सहजासहजी मी सोडणारच नाही. तेव्हा मात्र सुजित कुमार मोठ्याने बोलतो, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि तू काय दाखवणार आहेस पोलीस स्टेशनला जाऊन? तेव्हा मात्र मीरा बोलते, पोलीस स्टेशनला जायची गरज नाही, तर मी पोलिसांनाच इथे घेऊन आले. आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब तिथे आलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, विक्रांत आणि सुजित कुमार. तेव्हा मात्र सुजित कुमार चांगलाच घाबरतो. त्यावेळेला मीरा स्वतःजवळचा पुरावा पोलिसांच्या हातात देते आणि पोलिसांना बोलते, बघा, या दोघांनीच मिळून माझ्या नवऱ्याला अडकवलंय, प्लीज प्लीज या दोघांना जेलमध्ये टाका. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब त्या दोघांच्याही हातात बेड्या ठोकतात. त्यावेळेला मात्र मीरा रवीला म्हणत असते, रवी भाऊजी, आता जो माणूस मेलाय त्याला शोधून काढलं पाहिजे, कारण यांचा जर का प्लॅन असेल तर तो माणूस मेलेलाच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा सत्यजितला जेलमधून सुखरूप बाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.